मग नमस्कार मंडळी, आमचा ह्या टूरचा दिवस आहे मंगळवार, आपलं मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आज चौथा दिवस आहे. आणि आजचा मेनू आहे पोहे. सकाळचे 10 वाजलेत आणि आता आम्हाला करायचे पोहे. तर पोहे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कांदा कापून घ्या. आणि कांदा कापण्यासाठी असा एखादा माणूस जर असेल तर मग तर अतिउत्तम. हा कांदा असा कापतो का नाही, sir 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 sir. हे बघा का तुझी स्पीड कांदा कापण्याची, बघा हे. आहे का कोणी असला? बघा ती स्पीड. बघा ती स्पीड. हा, हे म्हणजे भजे स्पेशलिस्ट आहे. ह्याला भजे असले ते बनते का नाही भयानक. कोणते भजे ते भारत आपले?
पकोडा.
पकोडा भजे. ह्याचं नाव आहे भारत. आम्ही ह्याला इंडिया म्हणतो. काही म्हणा, इंडिया म्हणा, भारत म्हणा, हिंदुस्थान म्हणा, काय अडचण नाही. तर ह्याने आता कांदा कापलाय. बाकीची प्रोसेस आपण लवकरच करणार आहेत. आणि आजचा मेनू आहे पोहे, स्पेशल पोहे. चला, thank you, thank you पण ना.
Thank you.
Okay, आता करू लागलं पोहे.
चालू ना, एक जण करायला ना का चार चार जण तेच करायचं?
अरे मला माझं पोट भरत नाही रे पोह्यानी. अय बाबा, काय करायचं रे?
नाही भरत तर खाऊ नको.
हा.
नाही भरत पोट तर खाऊ नको. आम्हाला काय बेजार करू नको.
कोण बाबा?
जसं असेल तसं प्रवासात खाऊन घे बाबा.
अहो, पण चव्हाण साहेबाचं पोट नाही भरत.
चव्हाण, तुला आता पुढे नेऊ तर कोल्हापूरच्या कोल्हापूर व्हेज बिर्याणी चारू तुला.
काय नेऊ?
नाही नाही, काय नाही, बिर्याणी नाही, काय नाही.
व्हेज बिर्याणी म्हणा.
बिर्याणीचं नाव येत नाही.
अरे बाबा, चव्हाण साहेबाचं पोट भरत नाही पोह्यानी.
त्याला विचार द्या.
तिथले दोन.
ए, काय करायचं ते? दारशिनी तोंड करू नको ते.
तुझं पोट भरत नाही तर तू खाऊ नको.
तर तोंड जरा व्यवस्थित कर, दारशिनी तोंड करू नको.
जे आम्ही बनवलं का ते तुला खावं लागेल. नाही खायचं?
खाऊ नाही तर नाही खाऊ.
हा.
तोंड नीट कर.
ते काही होईन.
ते चिवडा आणलाय, ते चिवडा खातो आणि शांत बस.
माझं पोह्यानी पोट भरत नाही, नाही तर मी इकडं इथं माझी बॅग मला द्या, माझं मी इथं उतरवतो.
मसाला पोहे, मसाला पोहे.
कुठं?
तो माझ्या डोक्याला ताण देऊ नका, मला जमत नाही.
मी उतरवतो ना.
तू उतरतो का?
हा, चल.
दोघं उतरू मग, जाऊ दे.
घे बॅग.
काय रे, पोहे मला आवडत नाहीत बाबा पोहे.
तुझी बॅग मगच काढली आम्ही गाडीतून बाहेर.
मला पोहे जमत नाही, माझं पोट भरत नाही पोह्याने.
नाही मग ते तुझा प्रश्न आहे, आमचा नाही.
म्हणून कसं करायचंय?
नाही, आता घे भागून व्हिडिओ बघ. आपल्याला उशीर झालाय, पुढं दरोडा पाडण्याची शक्यता आहे.
बरं.
इथे पोलीस.
फक्त आता हे बंडोमामुळे मी माघार घेतली.
हे, काय करू शकत नाही.
बंडोमामुळे माघार घेतली मी, नाही तर मला कोण दुनियाची कोणची ताकद रोखू शकत नव्हती. काय बनवा जरा टाईट, जरा टाईट बनवा जरा, टाईट पोहे.
टाटा ना तिकडून हिशोब.
भारत, ए भारत, कांदा काप.
हो, पोहे घालून.
तू बनणारस काय?
हा.
तू बनणारस पोहे?
Bharat, India.
India.
Bharat.
ए इंडिया.
इंडिया.
चला बनवा. चला.
नंबर एक पोहे बनवायला, मसाला पोहे.
बंडू मामा, आता ऍडजस्ट करायला मी पोह्यावर काय.
पण पुन्हा ॲडजस्ट करणार नाही मी.
हा, नको.
हां. मला पुन्हा पुन्हा मला पनीर बिनीर लागत.
आजचे दिवस. कोल्हापूरमध्ये गेला की तुला सगळं व्हेज कोल्हापूर.
बस, काय विषय नाही. अर तू ते बोलूच नको.
आपण गाडीमध्ये जे आणलेलं आहे तेच आपण बनवणार, माहिती आहे का?
ते बाकीत काहीच बोलत नाही, आम्ही आमचं खाऊ.
बाहेरचा खायचा आपला विषयच नाही.
तर मला चाललंच ना वडमाव आमचे.
हो, तुम्ही चालत ना?
हो.
त्याला काय, ते मला 10,000 खर्च करतील, त्यांचं मन लय मोठं आहे.
मी खर्च
अर हे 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 10,000 खर्ची.
लगेच चल.
अरे ह्यांचे मन काय साधित का काय? अरे मला तीन असं महिनाभर खाऊ घालते ना बाहेर फाईव्ह स्टार मध्ये, हाय पण मामा.
हो, बरोबर.
तिथं काय हे का काय हा?
मग काय करतो आता माहिती का?
हा.
इथून गेलो आपण एक दोनला.
हा.
तुम्ही तिकडं स्पेशल ट्रिप काढा केदारनाथला.
हा, जाऊ.
तुम्हाला सगळं घ्यावं लागतं माहिती.
नका, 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 आम्हाला
तुम्हाला माहिती, तुम्ही माहिती करा माणसं, पण तुम्हाला घेणं नाही, तुमचा काय उपयोग नाही. तुम्ही उगाच झालात म्हणून ठेवायचे आणि आमचीच म्हणून सांभाळायचे, बाकी ह्याच्या पलीकडे तुमचं काही नाही.
तिकडची माहिती आम्हाला.
आम्ही बघून तुम्हाला नाही बघितलं जरा वाईट वाटत.
हा, बाकी काही नाही.
आम्ही तुम्हाला कुठं बघू.
चला पोहे, चला.
तुम्हाला प्रत्यक्ष घेऊन दाखवायचं.
पोहे पोहे, चलो ए बनव.